जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला.
वारे ऐका
मला रे मला रे
ऐका, मनस्वी शंकर धुमाळ यांच्याकडून अकरा रुपयांचं मानधन आलेलं आहे. आणि म्हणणं उभं राहून म्हणावं म्हणतात, उभं राहून तर म्हणा, पण थोडासा हावभाव कमी व्हायला म्हणतात. आता नक्कीच होईल झिंगाटच. मला रे
अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला.
हॅलो,
जाऊ दे घट्टा मारल्या या मुन्याला मला रे मला रे अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला.
ऐका.
डोईवरी माझ्या गोरक्ष माठ, हळूहळू चढते मी यमुनेचा घाट.
वर माझ्या गोरक्षाचं माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट.
डोईवरी माझ्या गोरक्षाचा माठ, हळूहळू चढते मी यमुनेचा घाट.
डोईवर माझ्या गोरक्षाचा माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट.
ऐका ओ ऐका.
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला. मला रे मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
घागर घेऊन पाण्यासी जाता, पाण्यासी जाता बाई आम्हा आडवीता.
घागर घेऊन पाण्याची जाता, पाण्याची जाता बाई आम्हाला.
ऐका.
घागर घेऊन पाण्यासी जाता, पाण्यासी जाता बाई यमुनेसी जाता.
सांगा. घागर घेऊन पाण्याची जाता, पाण्याची जाता बाई यमुनेची जाता.
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
मला रे मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण तुला नको आमच्या नादा.
एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्या तुरे लागू नको नादा.
एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण तुला नको आमच्या नादा.
एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्या तुरे लागू नको नादा.
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
ऐका, कांताबाई देवराव धुमाळे यांच्याकडून अकरा रुपयाचं पुन्हा एकदा मानधन आलेलं आहे आणि ते म्हणतात गवळण न हवा करता सादरीकरण व्हायला म्हणतात. आमची नंदनबाई म्हणतात किती केलं तर थोडासा हवा बघा वाटते म्हणतात आम्हाला. नक्की होईल, तुम्हाला बघण्यासारखा हवा होईल. मारा जरासा ठुमका, होऊ द्या त्यांचं मन समाधान. व तसेच.
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे मला रे अडवू नको, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. तसेच अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी संतोष मुरमुरे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून सहकार्य करा. धन्यवाद.